असणार आहे?
नाही, पुढची वाटचाल की आता मी खऱ्या अर्थाने माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी मी उदारमतवादी असलेला गांधी विचारांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझं जे काय राजकीय सामाजिक कार्य चालू आहे ते अधिक जोमाने चालू करून लोकांच्या प्रती जी इतक्या वर्षापासून सेवा चालू आहे ती अधिक चांगल्या पद्धतीने करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्याचसाठी काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश घेतलेला आहे. जाहीर केली होती. त्या प्रक्रियेच्या सर्व स्तरावर सहभागी होण्यासाठी म्हणूनच मी काल उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे आणि मला विश्वास आहे की पक्षाची जी काही निकष आहेत उमेदवारी मिळण्याची, त्याचे त्या सगळ्या निकषामध्ये मी पात्र ठरेल आणि उमेदवारी मला मिळेल असा मला विश्वास आहे. वैचारिक संघर्ष निश्चित पाहायला मिळेल, पण मला असं वाटतं की कौटुंबिक संघर्ष माझ्याकडनं तरी होणार नाही, मी याची खात्री आपल्याला देतो. कारण की माननीय मेघे साहेबांनी मला 22 वर्षापूर्वी इथे जेव्हा बोलावलं, एक कुटुंबाची जबाबदारी म्हणून दिली आणि मी ती मला असं वाटतं पार पाडली, प्रामाणिकपणे पार पाडली आणि भविष्यातही या संस्थेबद्दल किंवा व्यक्तिगत कुठल्याही प्रकारचा द्वेष किंवा मनात कुठलाही असा विचार नाही आहे. त्याची वाढ व्हावी आणि माननीय मेघे साहेबांनी जे काही काम त्यांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि माननीय सागरभाऊ असो, समीरभाऊ असो, आमचा हा वैचारिक संघर्ष आहे, त्याच्याबद्दल वैचारिक संघर्ष हा लोकशाहीमध्ये अपेक्षित आहे. त्याच्यामुळे व्यक्तिगत असा कुठलाही मला असं वाटतं माझ्याकडनं तरी कुठलंही मनात कटुता राहणार नाही आणि आयुष्यभर राहणार नाही याची मी ग्वाही आपल्याला देतो. कारण की एखाद्या व्यक्तीला जर का पूर्णपणे राजकीय जीवनामध्ये प्रवेश करायचा असेल तर मला असं वाटतं त्यांनी संस्थात्मक पदांचा राजीनामा देऊनच राजकीय जीवनाची सुरुवात करावी असं माझं मत आहे.
निर्भय.